नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva twenty four news. आपण इमारत व बांधकाम कामगारामध्ये नोंदणी केली असेल तर आपल्या दोन पाल्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. तर आज आपण आपला पाल्य बारावी मध्ये शिक्षण घेत असेल तर त्याला किती शिष्यवृत्ती मिळणार आहे ते आपण पाहूया. पण आपला पाल्य बारावी मध्ये शिक्षण घेत असेल तर त्याला किती शिष्यवृत्ती मिळणार आहे ते आपण पाहूया. जर आपला पाल्य बारावी मध्ये शिक्षण घेत असेल तर त्याला दहा हजार रुपये शिष्यवृत्ती दरवर्षी मिळणार आहे. त्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती ते आपण पाहूया. त्यासाठी लागणारी कागदपत्रे आहेत पुढील प्रमाणे. नंबर एक, चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड. नंबर दोन, महाविद्यालयाचे ओळखपत्र. नंबर तीन, पाल्याचे आधार कार्ड. नंबर चार, शिधापत्रिका. नंबर पाच, कॉलेजचा ईमेल I D व संपर्क क्रमांक. तर अशा प्रकारे आपला पाल्य बारावी मध्ये शिक्षण घेत असेल तर त्याला दहा हजार रुपये शिष्यवृत्ती दरवर्षी मिळते. अधिक माहिती करिता संपर्क करा Lokseva twenty four news, कार्यालय नगर वाचनालय जवळ, दारव्हा. धन्यवाद. Like, share and subscribe.